सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत कम्प्लिटली बोगस फक्त शासनाचे पैसे लाटायचे सोलापुरातील आश्रमशाळा घोटाळा उघडकीस विद्यार्थ्यांच्या नावावर कोट्यावधींची लूट सोलापूर जिल्ह्यातील शहाण्णव आश्रमशाळापैकी बहुतांश शाळा या बोगस असल्याचे गंभीर वास्तव समोर आले आहे विद्यार्थ्यांच्या नावावर कोट्यावधी रुपयांचा गंडा घालून काही संस्थाचालकांनी सरकारी निधीची लूट केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे या संपूर्ण प्रकरणावर आता आमदार विजयंटी कमिटीचे प्रमुख सुहास कांदे यांनी लक्ष घातले असून संबंधित दोषी संस्थाचालकावर कठोर कारवाई करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे विद्यार्थ्यांचे हक्काचे पैसे वाया जाऊ नयेत तसेच शिक्षणाच्या नावाखाली सुरू असलेला भ्रष्टाचार तातडीने थांबवण्यासाठी ठोस पावले उचलली जाणार असल्याचेही कांदे यांनी स्पष्ट केले दरम्यान या घोटाळ्यात अनेक प्रभावशाली संस्थांचा समावेश असल्याने पुढील कारवाईकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे गरीब व आदिवासी विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळणाऱ्यांना कोणतीही माफी दिली जाणार नसल्याचा इशारा आमदार सुहास कांदे यांनी दिला आहे प्रथमता आपला जो जोर जो आहे तो अधिकाऱ्यांवर आहे ह्या हो संबंधित ह्या भ्रष्टाचारा मग याला भ्रष्टाचार म्हटलं तरी चालेल किंवा याला अनुदान लाटलं म्हटलं तरी चालेल त्याला ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंड सुद्धा करतोय हा आपल्याला शब्द आश्रम शाळेचा जो विषय आहे टोटल सत्त्याण्णव आणि सांगायला दुःख वाटतं ह्या आश्रम सर्व आश्रमशाळा सर्वच सर्वच बरोबर सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत कम्प्लिटली बोगस फक्त शासनाचे पैसे लाटायचे शासनाचे पैसे लाटून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांवर खर्च करायचा बाकीचे पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी वापरायचे हे प्रामुख्याने आम्हाला जाणवलेलं आहे त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मुलांना मिनिमम किती किलो भात असतो किती चपात्या खाव्यात आणि किती भाजी द्यावी याचे शालेय पोषण आहाराच्या काही कायद्यानुसार नियमानुसार त्याच्यामध्ये निम्मासुद्धा विद्यार्थ्यांना दिल्या जात नाही त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना ड्रेस नाही विद्यार्थ्यांना शूज नाही विद्यार्थ्यांना गरम पाणी नाही विद्यार्थ्यांना वॉशरूम पण नाही मला असं वाटतं की बऱ्या प्रमाणात थोड्याफार जर काही सोडल्या थोड्याफार बोटावर मोजणे इतक्या तर सर्वच आश्रमशाळांमध्ये हा प्रकार आम्हाला प्रामुख्याने जाणवलेला आहे मला असं वाटतं की आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी ह्या विचारात आम्ही आहोत कारण ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांचे हाल बघितले विद्यार्थ्यांना झोपायला खाली छोटीशी चादरती इतकी पतली विद्यार्थ्यांना होस्टेल नाही म्हणजे अक्षरशः ह्या आश्रमशाळेच्या संस्थाचालकांना मदत करणे म्हणजे आपण पाप करणे कायदा ठीक आहे परंतु पाप करणे असंच या ठिकाणी आम्हाला नक्कीच जाणवलं त्याच्यामुळे आम्ही असं आहे की तीन महिन्यानंतर यांना आम्ही मुदत देतोय आणि तीन महिन्यानंतर आम्ही परत दौरा करतोय कारण जे विद्यार्थी विद्यार्थी ह्या देशाचं भविष्य आहे आणि तेच विद्यार्थी जर व्यवस्थित नसेल आणि शासनाच्या योजना फक्त संस्थाचालक जर लाटत असेल तर मला असं वाटतं त्याच्यानंतर प्रामुख्याने हे पण जाणवलं आदरणीय साहेबांना संस्थाचालक स्वतःच संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका ती बिचारी कधीच आली नाही त्याच दिवशी आली सगळे नातेवाईक शिक्षक आणि इतर दिवशी सगळे बाहेर जातात दहा दहा हजार पाच पाच हजार रुपयाच्या महिन्याच्या जे तरुण बांधले बिचारे जे बेरोजगार आहेत त्यांना तिथे शिकवायला द्यायचं त्यांचा पगार काढायचा आणि स्वतःचा त्यांना दहा हजार रुपये द्यायचे हेही प्रामुख्याने जाणवलं काल आदरणीय साहेब गेले, ते गेले होते ते बोलतील त्यांच्या याच्यामध्ये साहेब गेले होते त्यांच्या संस्था चालकांच्या सौभाग्यवती तिथे आल्यात जेव्हा विद्यार्थ्यांना मिटकरी साहेबांनी विचारलं ताई कधी आल्यात तर असं सांगितलं की ताई कधीच आल्या नाही आता आजच पहिल्यांदी आल्या आणि त्यांची नियुक्ती होऊन गेली चार पाच वर्षे झालेली होती असेही बरेच उदाहरणं आहेत मला असं वाटतं की दुर्दैवाने सोलापूर इतकं सुंदर शहर आहे नावाजलेलं शहर आहे या जिल्ह्याला मला वाटतं परमेश्वराचा देवाचा वारसा आहे आणि याच्यामध्ये पांडुरंग पांडुरंगाचा वारसा आहे हा सर्वच पांडुरंग आहेत आपले स्वामी समंत्र आहेत सिद्धेश्वर आहेत सर्वच म्हणजे खूप मोठा वारसा आहे मला वाटतं आमच्या नाशिक इतकाच मोठा वारसा ह्या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्था चालक आहेत परंतु आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल आणि तशी जर वेळ आली तर या सर्व संस्था चालकांवर संस्थांवर आम्ही प्रशासक नेमू ते अधिकार आम्हाला आहेत हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो हा पहिलाच दौरा आहे की आम्हाला असं वाटलं की मोठा जिल्हा आहे चांगल्या संस्था असतील खूप संस्था असं नाही आहे काही जिल्हा मोठा आहे आश्रमशाळा पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडंसं जावा वाटलं आणि बऱ्याच जणांच्या सूचना होत्या की आपण इथे यावा म्हणून म्हणून आम्ही इथे पहिल्यांदा आपण स्पष्टपणे बोलला आणि सांगितली अनेक दौरे समिती करतात अधिकाऱ्यांना सगळं सगळं आहे हे असताना आपण सांगितली आहे पण ह्याच्यावर नक्की तीन कारवाई तीन महिन्यानंतर होणार का कारवाई करणं याला प्रोसेस आहे अधिकारी येऊन फक्त दीडच महिना झाल्यात अधिकाऱ्यांना जास्त अजून अनुभव नाहीयेत अधिकारी आत्ताच ते फॉरेस्ट खात्याकडनं इकडं वर्ग झालेत त्यांना आणि विषय असा आहे की आज ताबडतोब बदल होऊ शकत नाही कारण बिल्डिंग बांधायची असते वॉशरूम बांधायचे असतं शाळेमध्ये सुधारणा करायची असते त्याच्यामुळे त्याला थोडीफार आपल्याला आज ताबडतोब बदल घडवण्यामध्ये ती बदली नाही करायची तर त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं साहेब मला थोडस त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे त्याच्यामुळे आम्ही त्यांना तीन महिन्याची मुदत देतोय ह्या संबंधित ह्या आश्रमशाळेच्या निगडीत जितकेही अधिकारी येतात यांची सर्वांची साक्ष आम्ही मंत्रालयात लावतोय आणि वेळ पडली तर आम्ही यांना सस्पेंड सुद्धा करतोय साहेब मी आपल्याला शब्द देतो आम्ही सर्व तरुण आमदार आहोत आणि आम्ही आम्हाला जर असं काही करायचं असतं तर आम्ही कारवाया केल्या नसत्या आम्ही आपल्याला शब्द देतो की संबंधित प्रथमता आपला जो जोर आहे तो अधिकाऱ्यांवर हो आहे ह्या संबंधित ह्या भ्रष्टाचारा म्हणजे याला भ्रष्टाचार म्हटलं तरी चालेल किंवा याला अनुदान लाटलं म्हटलं तरी चालेल त्याला ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतो आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय हा आपल्याला शब्द देतो आणि आपल्याला हेही प्रॉमिस करतो आम्ही सर्व समितीच्या वतीने की आम्ही आपल्याला ह्या आश्रमशाळेमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये मिनिमम तीन ते मॅक्झिमम सहा महिन्यामध्ये बदल दिसेल हेही आपल्याला शब्द देतो मंत्री असो आमदार असो खासदार असो माजी आमदार असो माझी खासदार असो पक्षाचा असो आदरणीय मुख्यमंत्री मोदय आदरणीय अजित दादा आणि आदरणीय एकनाथ साहेब ह्या तिघांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत कोणी असो जो विद्यार्थ्यांचं भविष्य खराब करणार असेल त्यांना त्या पापात जे सहभागी असेल त्यांना ही कमिटी सोडणार नाही हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो आणि आपल्याला आश्वासन